नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या एके अकॅडमीमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. सो आज खास ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सो इंग्रजीचा अभ्यास कसं करावं, त्यानंतर इंग्रजीमध्ये आम्हाला पेपर पॅटर्न काय असतं, सिलेबस काय असतं, टॉपिक काय असतात. मला जे पण लाईव्हला पण मी जरी लेक्चर घेतलं ना, खूप जणांचा प्रश्न असतो. सो आज ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा, ठीक आहे. सो आता आपण इंग्रजीबद्दल काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर बघा, आता इंग्रजीमध्ये काय होतं, जनरली इंग्रजीचा जो आपलं एक्झाम आहे ती सरळ सेवा असो किंवा ब गट असो किंवा राज्यसेवेसाठी असो, इंग्रजीचा जो सिलेबस आहे तो पूर्णपणे सेम असतो. सिलेबस सेम असतो, कशामध्येच वेगळं नसतं. फक्त तुम्हाला एवढंच चेंज होतं, तर तुम्हाला जे इंग्रजीचं एक्झामचं स्वरूप आहे, जे क्वेश्चनचं स्वरूप आहे, म्हणजे तुम्हाला जस्ट पॅटर्न हा वेगळं विचारलं जातं, पण सिलेबस मात्र पूर्णपणे सेम असतो. मग ती राज्यसेवेची असो किंवा सरळ सेवेची असो, सर्वांसाठी इंग्रजीचा सिलेबस आहे तो पूर्णपणे सेम असतो, ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये काय, जर तुम्हाला for example twenty five percent twenty five question जर सेक्युअर्ड असणार आहेत किंवा मे बी तुम्हाला जर एक question for example may be तुम्हाला जर एक क्वेश्चन हा एक मार्काला हा समजू समजा आणि एक क्वेश्चन तुम्हाला जर टू मार्क्सला असेल तर फिफ्टी मार्क्सचा होऊन जातो. म्हणजे एकतर फिफ्टी पर्सेंटचं तुम्हाला वेटेज असणार किंवा ट्वेंटी फाय पर्सेंट वेटेज असणार, ठीक आहे. एवढाच फरक असतो, ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की काही विद्यार्थी बघा ग्रामीण भागातील असणार किंवा काही विद्यार्थी हे जॉबला जाणारी असणार, तर त्यांच्यासाठी मराठी आणि समजा आपलं गणित हे तर सब्जेक्ट होऊन जातं. पण गणितामध्ये सुद्धा असं होतं कधी कधी इंग्रजी आणि गणित या दोन्ही सब्जेक्टमध्ये असं होतं की या दोन सब्जेक्टमध्ये आपलं स्कोरिंग काय होतं, चढ उतार त्याच्यामध्ये होत असते किंवा मार्क्स असो, मार्क्समध्ये सुद्धा आपली चढ उतार होत असते, मेरिटमध्ये आपली चढ उतार होत असते. सो आपल्याला जास्त काय करायचंय, जास्त इंग्रजी आणि गणित हे दोन सब्जेक्ट जास्त जपायचे आहेत, ठीक आहे. आणि जीएस झालं, जीएस तर म्हणजे कसं ते होऊन जातं. आता तुमच्यासाठी एवढे पाटील सर आहेत, पाटील सर एकदम चांगल्या प्रकारे शिकवतात, ठीक आहे. आणि त्याच्या ते जेवढं कव्हर करणार त्याच्यामध्येच तुमचं पूर्णपणे प्रॅक्टिस होऊन जाते, ठीक आहे. आणि इंग्रजी आणि गणित झालं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला त्यासाठी रोज तुम्हाला इंग्लिशचे काय करायचे तर लाईव्ह लेक्चर आपले असतात, लाईव्ह लेक्चर सुद्धा अटेंड करता येतील तुम्हाला. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आपली इंग्रजीची बॅच सुद्धा आहे. त्या बॅच मध्ये तुमचे सर्व टॉपिक काय होणार आहेत, कव्हर होणार आहेत. अगदी बेसिक टू ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी कव्हर होणार आहेत, ठीक आहे. सो आपण पाहणार आहोत, आता आपण काय पाहणार आहोत तर इंग्लिशचा सिलेबस पाहणार आहोत. म्हणजे कशावर जास्त आम्हाला फोकस करायचंय आणि कोणत्या गोष्टीवर जास्त आम्हाला इम्प्रुव्हमेंट करायचंय, ह्या गोष्टी आपण काय करणार आहोत, पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर आपण बघूयात. बघा, ठीक आहे. बघा इथे आता इथे जनरल इंग्लिश सिलेबस, पहिली तर आपण एक गोष्ट पाहणार आहोत. जनरल इंग्लिश सिलेबस मध्ये आपण फर्स्ट ऑफ ऑल काय पाहणार आहोत? Common vocabulary. आता वोकॅबुलरी असं पार्ट आहे म्हणजे असं एकही एक्झाम नाही जी इंग्लिशची आहे आणि त्याच्यामध्ये सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स नाही, हंड्रेड पर्सेंट असणारच. ठीक आहे, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स वर क्वेश्चन असणारच. ठीक आहे, सो जास्त करून तुम्हाला वोकॅब्स का फर्स्ट ऑफ ऑल घेऊन आलो, कारण त्यावर जास्त तुम्हाला फोकस करायचंय. ठीक आहे, बघा आता त्याच्यामध्ये काय असणार आहे, तर त्याच्यामध्ये कॉमन सिनॉनिम्स, अँटोनिम्स. ठीक आहे, सिनॉनिम्स अँटोनिम्स तर तुम्हाला माहिती आहे, आपण लाईव्हला पण घेतो अँड जस्ट रेकॉर्डेड मध्ये पण रेकॉर्डेड जी कोर्स तुम्ही घेणार आहेत, ठीक आहे, त्यामध्ये सुद्धा आपण काय केलेले आहेत तर हे तुम्हाला सांगितलेले आहे, म्हणजे कशा ट्रिकने तुम्हाला फॉलो करायचे, कशी ट्रिक तुम्हाला यूज करायचे, या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर झालं वन वर्ड फॉर फ्रेज आणि one phrase for a word. Ma'am ह्या दोन्हीमध्ये फरक काय? आता ह्या दोन्हींचा अर्थ काय होतं तर वन वर्ड सबस्टिट्यूशन, तुम्ही ऐकलंच असेल नाव, one word substitution, one word substitution. ठीक आहे, मग बघा one word for a phrase ह्याचा अर्थ काय होतं बरं, तर ह्याचा अर्थ होतं एका शब्दासाठी एका फ्रेजचा वापर आणि one phrase for a word, आता ह्याचा अर्थ होता एका फ्रेजसाठी एका शब्दाचा वापर. ठीक आहे, त्यानंतर one word having different meaning, म्हणजे एक वर्ड तुम्हाला दिलं जाणार आणि एक वर्ड हा एकमेकाशी कनेक्ट असणार, मग त्या वेगवेगळ्या एका वर्डचं वेगवेगळं मिनिंग निघणार, मग तुम्हाला एका वर्ड पासून काय तुम्हाला ऑप्शन दिले जातील, त्याच्यामधून तुम्हाला करेक्ट आन्सर सिलेक्ट करायचं असतं. ठीक आहे, आता हे तुम्हाला समज नाही, बॅच घेतली तर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. ठीक आहे, तसं आपण लाईव्हला पण घेणार आहोत. Use of common active vocabulary in sentence. ठीक आहे, आता ह्याचं काय यूज ऑफ कॉमन ऍक्टिव्ह, तर तुम्हाला फिल इन the blanks देतील, त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह वोकॅब देणार आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, ऑप्शन सिलेक्ट करायचं असतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे वर्ड्स कॉमनली मिसस्पेल्ड, तर तुम्हाला वर्ड दिलं जाणार एखादं इंग्लिशचं, जसं की डिफिकल्ट वर्ड आहे तर डिफिकल्टची स्पेलिंग चुकीची आहे की रॉंग आहे, चार प्रकारचे स्पेलिंग देणार, त्याच्यामधून तुम्हाला करेक्ट वाली स्पेलिंग काय करायची असते तर सिलेक्ट करायची असते. मिसस्पेल्डचाच अर्थ काय होतं, ज्यामध्ये चुकीच्या गोष्टी ह्या मिस झालेल्या म्हणजे मिस केलेल्या आहेत किंवा करेक्ट किंवा इनकरेक्ट झालेल्या आहेत, हे तुम्हाला काय करायचं असतो, चेक करायचं असतो. त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर, आता सेंटेन्स स्ट्रक्चर मध्ये आपण काय पाहणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला देणार टाइप्स ऑफ सेंटेन्स. आता मॅम टाइप्स ऑफ सेंटेन्स मध्ये आम्हाला एक्झाम मध्ये काय काय विचारलं जाणार, टाइप्स ऑफ सेंटेन्स तर खूप आहेत, जसं की Simple sentence, complex sentence, compound sentence, interrogative sentence बरेच आहेत. त्यानंतर एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. ठीक आहे. हे अशा प्रकारचे सेंटेन्स ज्याला आपण म्हणतो types of sentence. Types of clauses. आता टाइप्स ऑफ क्लॉजेस कोणकोणते मग मॅम आम्हाला जरा सांगणार का? ह्याच्यामध्ये काय काय हे पण तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये काय असतं? एक मेन क्लॉज असतं, एक सबऑर्डिनेट क्लॉज असतं. ठीक आहे. मग आता तुम्हाला इथे विचारलेलं आहे की टाइप्स ऑफ क्लॉजेस. मग सबऑर्डिनेटचे तीन क्लॉज म्हणजे तीन प्रकार पडतात. एक म्हणजे काय तर नाऊन क्लॉज, दुसरा पडतं ऍडवर्ब क्लॉज, तिसरं काय तर ऍडजेक्टिव्ह क्लॉज. हे तीन प्रकार पडतात कशामध्ये? सबऑर्डिनेट क्लॉज मध्ये. ठीक आहे. त्यानंतर कॉम्प्रेशन. आता कॉम्प्रेशन मध्ये काय असतं बरं? तर कॉम्प्रेशन म्हणजे जसं की, सॉरी, कॉम्प्रेशन नाही तर कम्पॅरिझन. ओके, कम्पॅरिझन म्हणजे जो डिग्रीचा पार्ट आहे. ठीक आहे. डिग्री मध्ये काय काय तर मग comparison, comparative degree, superlative degree, त्यानंतर पॉझिटिव्ह डिग्री. हा टॉपिक हा जो आहे अतिशय इझी आहे, पण एक्झाम मध्ये तुम्हाला जास्त करून काय तर जेव्हा तुम्ही जास्त कन्फ्युज होणार असे क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात. ठीक आहे. सो तुम्हाला हा टॉपिक सुद्धा चांगल्या प्रकारे कव्हर करायचा आहे. ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स. मग transfer of transformation of sentence मध्ये काय विचारलं जातं बरं? तर तुम्हाला इथे विचारलं जातं, समजा तुम्हाला क्वेश्चन मध्ये देणार सिम्पल सेंटेन्स, मग तुम्हाला काय करणार तिथे सांगणार की इथे सिम्पल सेंटेन्स तुम्हाला कशामध्ये ट्रान्सफर करायचे? कंपाऊंड सेंटेन्स मध्ये, किंवा कंपाऊंड सेंटेन्स तुम्हाला ट्रान्सफर कॉम्प्लेक्स सेंटेन्स मध्ये करायचे, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन करायचे. ठीक आहे. त्याला आपण म्हणतो ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स. ठीक आहे. त्यानंतर पुढचं झालं आपलं कंडिशनल सेंटेन्स. कंडिशनल सेंटेन्स कोणते रे? तर आपण इफ किंवा अनलेसने जे स्टार्ट करतो, इफ झालं किंवा अनलेस झालं, एखादी कंडिशनल म्हणजे जर मी असं केलं असतं तर तसं झालं असतं, जर मी अभ्यास केला असतं तर असं झालं असतं, जर मी अभ्यास केला असतं तर मी पास झालो असतो. ठीक आहे. म्हणजे आपण जेव्हा जर तरची बात करतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? कंडिशनल सेंटेन्स. ठीक आहे. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट सेंटेन्स. तर डायरेक्ट इनडायरेक्ट सेंटेन्स हे जे पण मी टॉपिक तुम्हाला सांगत आहे तर हे इंग्लिशचे पूर्णपणे सिलेबस आहे आणि जे जे टॉपिक मी जास्त हायलाइट करून सांगते त्या टॉपिकवर तुम्हाला जास्त लक्ष करायचं आहे. ठीक आहे. लक्ष केंद्रित करायचं आहे. ठीक आहे. सो डायरेक्ट इनडायरेक्ट सेंटेन्स आहे त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला लाईव्हला क्वेश्चन घेतलेले आहेत. डायरेक्ट इनडायरेक्टचा आपण काय करतो, जसं की त्याच्यामध्ये काय काय असतं, रिपोर्टेड स्पीच असतं, त्यानंतर सब्जेक्ट असतं, म्हणजे कशा प्रकारे आपण करतो. डायरेक्ट सेंटेन्स मध्ये आपण काय करतो, दिलेला सेंटेन्स हा समजा सिम्पल प्रेझेंट असेल तर त्याचं कन्वर्ट आपल्याला इनडायरेक्ट करायचं असेल तर मग काय करणार, सिम्पल प्रेझेंटचं सिम्पल पास्ट मध्ये रूपांतर करणार, सिम्पल पास्ट असेल तर पास्ट परफेक्ट मध्ये रूपांतर करणार. सो तुमच्या ऍट it is particular सेंटेन्सवर depend आहे दिलेला क्वेश्चन कशा प्रकारे विचारलेला आहे. ठीक आहे. सो हे सुद्धा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर सुद्धा मी पूर्णपणे बॅच ज्यांनी घेतली आहे जे पण घेणार आहेत त्यांच्यासाठी आपण सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. ठीक आहे, अगदी बेसिक पासून. त्यानंतर change the voice, change the voice जसं की ऍक्टिव्ह व्हॉइस झालं, पॅसिव्ह व्हॉइस झालं. ठीक आहे, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह, पॅसिव्हचं ऍक्टिव्ह. ठीक आहे, पॅसिव्ह हे खूप इम्पॉर्टंट आहे. जे डायरेक्ट इनडायरेक्ट बोलत आहे, चेंज the voice बोलत आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप इझी पण आहे. आणि कन्सेप्ट एकदा तुम्हाला सगळ्या गोष्टींची क्लिअर झाली तर सगळ्या गोष्टी काय आहेत, पॉसिबल आहेत. ठीक आहे, एरर डिटेक्शन. आता आपण तर लाईव्हला तर खूप एरर डिटेक्शन घेतो, कारण एरर डिटेक्शन वर पण क्वेश्चन विचारलं जातं. आता काहींचं म्हणणं असेल एरर डिटेक्शन म्हणजे काय, जसं की स्पॉटिंग the error म्हणजेच काय, ह्या स्पॉटिंग the error साठी तुमचं काय क्लिअर पाहिजे, तर मी खूप वेळा सांगितलेलं आहे स्पॉटिंग the error साठी तुमच्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. ठीक आहे, कुठे काय सिंग्युलर सब्जेक्ट साठी आपण काय यूज करतो, सिंग्युलर वर्ब, प्लुरल सब्जेक्ट साठी प्लुरल वर्ब. म्हणजे हेच नाही तर अजून साऱ्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत, तरच तुम्ही स्पॉटिंग the error काय करू शकता, तर त्याच्यावर क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. पॅराजंबल, पॅराजंबल मध्ये आपण काय करतो, तुम्हाला चार वर्ड दिलेले म्हणजे चार सेंटेन्स दिलेले असतात, तर तुम्हाला ते ऑर्डर प्रमाणे म्हणजे ते काय आता एक दोन म्हणजे पूर्ण ऑर्डर प्रमाणे लावायचे असतात. मग पहिले तुम्हाला सब्जेक्ट म्हणजे इंट्रोडक्टरी पार्ट तुम्हाला काय करायचं असतं, तर पहिले ते तुम्हाला इंट्रोडक्टरी पार्ट पहिले तुम्हाला काय करायचं असतं, तर फाइंड आउट करायचं असतं. म्हणजे काय, तर वन बाय वन म्हणजे पूर्णपणे आपल्याला काय स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी काय करायला लागतात, तर अप्लाय करायला लागतात. सो पॅराजंबल सुद्धा आपण काय केलेलं आहे, बॅच मध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यानंतर ग्रामर, ठीक आहे, म्हणजेच मी तुम्हाला सांगेन जेवढं तुम्ही आता ग्रामर मध्ये काय येणार आहे, a detail study of part of speech. मग पार्ट ऑफ स्पीच मध्ये काय काय येणार मॅम, तर पार्ट ऑफ स्पीच मध्ये तुमच्या आठ गोष्टी येणार आहेत. त्या आठ गोष्टी कोणत्या, तर फर्स्ट ऑफ ऑल येणार आहे नाऊन, त्यानंतर येणार आहे pronoun, after that adjective, adjective नंतर येणार आहे ऍडवर्ब, राईट, ऍडवर्ब नंतर येणार आहे वर्ब, त्यानंतर येणार आहे प्रिपोजिशन, त्यानंतर येणार आहे कंजक्शन, आफ्टर that काय तर इंटरजेक्शन. हे एवढं तुम्हाला लक्षात ठेवण्याची म्हणजे हे तुमचं तर होऊन जातं. नाही तर ग्रामर मध्ये मुलं काय करतात बरं, तर इंग्लिशचं तुम्ही स्टडी करायला घेतलं तर तुम्ही पहिले काय करता, तुम्ही कोणताही टॉपिक घेता, पहिलं घेता, कोणी काय करतं, जेव्हा इंग्लिशचा तुम्ही अभ्यास सुरू करायला घेता तेव्हा कोणी पहिला ऍडवर्बच घेणार, कोणी नंतर कंजक्शनच घेणार, तर असं नाही. पार्ट ऑफ स्पीच मध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेपच जायला लागतं. का, कारण एकमेकावर काय आहे, टॉपिक डिपेंड आहे. जसं की फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही नाऊनच बघायचं, नाऊन नंतर प्रोनाऊनच झालं पाहिजे, कारण नाऊन हा प्रोनाऊनशी डिपेंड आहे, प्रोनाऊन हा ऍडजेक्टिव्हशी, ऍडजेक्टिव्ह हा ऍडवर्बशी, म्हणजे एकमेकावर हे डिपेंडेंट टॉपिक आहेत. सो तुम्हाला हे स्टेप बाय स्टेपच करायचे. ठीक आहे, आणि पण याला जर तुम्ही एक तास देत असणार समजा तुम्ही दोन तास देत असणार तर ह्याला एक तासच द्या, पण एक तास जो उरलेला आहे तो तुम्हाला वोकॅब्स वर द्यायचंय. ठीक आहे, तो तुम्हाला काय करायचंय, वोकॅब्स वर जास्त फोकस करायचंय. ठीक आहे, त्यानंतर the use tense form, articles, question tag. Article झालं, क्वेश्चन टॅग झालं, हे सुद्धा इझी टॉपिक आहे. म्हणजे तुम्हाला जास्त, आणि काही विद्यार्थी असे असतात की जास्त हार्ड टॉपिक करायला जातात, लगेच हार्ड टॉपिक करायला जायचं नाही. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काय जे कॉमन गोष्टी आहेत, जे कॉमन गोष्टी जर तुम्हाला कॉमन गोष्टी समजल्या तर तुम्हाला पुढच्या गोष्टी फेस करता येणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पहिले इझी टॉपिक काय करायचे, सगळ्या गोष्टी इझी जे टॉपिक आहेत ते तुम्हाला कव्हर करायचे, त्यानंतर डिफिकल्ट वर जायचे. ठीक आहे, म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला पूर्णपणे लक्षात ठेवायच्या आहेत आणि इंग्लिशचा अभ्यास तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे काय करायचंय, कव्हर करायचे. मी जसं सांगितलंय तेच तुम्हाला रूल फॉलो करायचे. ठीक आहे, त्याच गोष्टी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि ज्यांनाही बॅच बद्दल जर तुम्हाला बॅच सुद्धा घ्यायची असेल तर आपली बॅच सुद्धा आहे, जी म्हणजे बघा बघा आता स्पेशल तलाठी भरती दोन हजार पंचवीस ही लवकरच एक्झाम येणार आहे. ठीक आहे, लवकरच आता फॉर्म तर निघालेलेच आहेत, ही लवकरच. तर ह्याच्यामध्ये काय, तर ह्याच्यामध्ये इंग्लिश सब्जेक्ट तर तुम्हाला असणार आहे. ठीक आहे, सो ह्यासाठी तुम्ही बॅच सुद्धा घेऊ शकता, तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता आणि ते ऍडमिशन तुम्ही जर इंग्लिशमध्ये, ज्यांना इंग्लिशमध्ये खूपच डिफिकल्टी येते आणि त्यांना जर इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर मी सांगेन तुम्ही बॅच जॉईन करा. आणि त्याची फी जर बोलायला गेलो तर एक हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सेव्हन्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला बॅच मिळणार आहे. आता हे तर तुम्ही वायफळ पैसे नाही खर्च करत आहे, तुमच्या कामासाठीच आणि तुमच्या स्वतःच्या भविष्यासाठी तुम्ही काय करत आहे तर पैसे पे करत आहे. ठीक आहे, सो पाचशे नव्याण्णव काही खूप जास्त अमाऊंट नाहीये. सो सर्वांनी बॅच घ्यायची आहे ज्यांना इंग्रजीमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहे. सो ड्युरेशन कालावधी तुमचा बारा महिन्याचा असणार आहे. मग बॅच घेतली तर आम्हाला कोणकोणत्या गोष्टी कव्हर केल्या जाणार, तर वैशिष्ट्ये अशी आहेत, तर बेसिक पासून सर्व अभ्यासक्रम तुम्हाला पूर्ण केले जाणार. त्यानंतर पन्नास प्लस फिफ्टी प्लस सराव पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायला देणार. मॅरेथॉन रिव्हिजन लेक्चर असणार आहे. टॉपिकनुसार प्रश्न स्पष्टीकरण, नोट्स, पीडीएफ सर्व तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत आणि बारा महिन्यात तुम्ही ही व्हिडिओ कधीही कुठेही किती वेळा पण पाहू शकता. ठीक आहे, सो I hope तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील आणि मी जे काही तुम्हाला इंग्लिशच्या अभ्यासाबद्दल सांगितलं, ज्या काही टॉपिकबद्दल सांगितलं, त्या टॉपिकवर जास्त फोकस करून तुम्हाला काय करायचंय, इंग्रजीचा अभ्यास कव्हर करायचा. ठीक आहे, सो आपण इथेच थांबूया. Thank you so much.